शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील पहिलवान वस्तीवरील पहिलवान बाबा मंदिराचे सेवेकरी नागलवाडी येथील नामदेव दहातोंडे वयवर्ष सत्तर हे या मंदिराची गेल्या पंधरा वर्षापासून साफसफाई करीत होते. दिनांक सव्वीस जानेवारी रोजीपासून ते बेपत्ता झाल्याने तेथील पुजारी एकनाथ घोरतळे यांनी पोलिसात दहातोंडे हे बेपत्ता असल्याची फिर्याद दाखल केली होती. दरम्यान दिनांक तीस जानेवारी रोजी सायंकाळच्या वेळेस मंदिराशेजारी जवळ सडलेल्या परिस्थितीत वास येत असल्याने विहिरी पाहिले असता धड नसलेले मुंडके सडलेले अवस्थेत दिसून आले. दरम्यान श्वान पथकाच्या माध्यमातून याच विहिरीपासून काही अंतरावर असणाऱ्या दुसऱ्या एका कोरड्या विहिरीत या मृतदेहाचे धड सापडले आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस अधीक्षक सुनील पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंह सुंदरडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे यांचेसह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी या ठिकाणी तैनात असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याने ही घटना नेमकी बळी की हत्या या प्रकाराची परिसरात जोरदार चर्चेला उधाण आले आहे. Taji Khabare, superfast news, Bodhegaon.